संजय राऊतांनीच ठाकरे आणि पवार घराण्यात फूट पाडली, अमोल मिटकरींचा गंभीर आरोप. संजय राऊत यांनीच ठाकरे आणि पवार घराण्यात फूट पाडल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी केलाय. ते अकोल्यामध्ये बोलत होते. आज अकोल्यातील पत्रकार परिषदेत ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी सुप्रिया सुळे आणि ajitpawar यांच्या संदर्भात एक वक्तव्य केलंय. त्यावर पलटवार करताना आमदार मिटकरी यांनी संजय राऊतांवर गंभीर आरोप केले. दरम्यान आज अकोल्यात बाहुबली हिंदू संमेलनासाठी येत असलेल्या नितेश राणेंनाही आमदार मिटकरी यांना टोला लगावला. आपल्या वक्तव्यातून अकोल्यातील सामाजिक सौहार्द बिघडणार नाही ना, याची काळजी नितेश राणे यांनी घेण्याचा सल्ला आमदार मिटकरींनी केलाय. सुप्रिया सुळे या उपमुख्यमंत्री ajitpawar यांना राखी बांधणार का, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असल्याचं खासदार संजय राऊत यांनी म्हटलं होतं. सुप्रिया सुळे यांच्या संघर्षाच्या काळात अख्खा महाराष्ट्र त्यांच्या पाठीमागे उभा होता. त्यामुळे अजित पवारांसंदर्भात त्यांच्या भूमिकेकडे महाराष्ट्रात लक्ष असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलंय. दरम्यान पवार कुटुंबीय एकत्र येत असतील तर विरोधकांच्या पोटात पोटशूळ का उठतोय, असा सवालही यावेळी आमदार मिटकरी यांनी केला.
ते मला असं वाटते टीका करणाऱ्यांना दुसरा काही उद्योग नाही. आजही माझ्या माहितीप्रमाणे शिवसेनेचे खासदार श्री संजय राऊत साहेब अकोल्याला आले होते आणि त्यांनी त्याच्यावर भाष्य केलं आणि भाष्य करत असताना अशा पद्धतीने ते बोलले की बाबा सुप्रियाताई राखी बांधून घेतात का याकडे महाराष्ट्राचं लक्ष आहे, कारण महाराष्ट्राने त्यांना त्यांच्यासोबत संघर्षाच्या काळात महाराष्ट्र उभा राहिला. हे बरोबर आहे. राजकारण राजकारणाच्या जागी असलं पाहिजे आणि पारिवारिक नाते पारिवारिक नात्याच्या बाजूला असली पाहिजे. संजय राऊत साहेबांनी बाळासाहेब ठाकरेंसोबत अनेक वर्ष काढले, पण त्यानंतर सुद्धा अनेक लोक त्यांच्यामुळे पक्ष सोडून गेली. मनसेसारखा पक्ष तिथून जो विभक्त झाला त्याला कारणीभूत राऊत आहेत. त्याच्यामुळे पवार कुटुंबीय किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकसंघ राहावा असं त्यांना कधीच वाटू शकत नाही. आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांनी एका मुलाखतीत त्यांची भूमिका स्पष्टपणे मांडली. त्याच्यानंतर सुप्रियाताईंना प्रश्न विचारल्यानंतर त्यांनी पण त्याच्यावर जे पाहिजे तसं उत्तर दिलं. आणि शेवटी राजकारण हा वेगळा विषय असतो, पारिवारिक विषय वेगळा असतो. परिवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षांनी पवार परिवार जे दरवर्षी सण साजरे करतात, मग तो पोळा असेल, भाऊबीज असेल, पाडवा असेल, दिवाळ सण असेल, त्याच्यानंतर आपलं रक्षाबंधन असेल, यामध्ये जर ते एकत्र येत असतील तर राऊत साहेबांच्या पोटाला पोट उठण्याची गरज नाही. त्याच्यामुळे ज्या पद्धतीने त्यांनी शिवसेना फोडली तशाच पद्धतीने त्यांनी राष्ट्रवादीसारख्या चांगल्या पक्षाचाही वाटोळं महाराष्ट्रात केलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Akola.